रजाकार आणि निजाम शाही फार क्रूर पद्धतीची होती हे आपण फक्त आपल्या आजी आजोबांकडून ऐकलंय, पण याचा प्रत्यय धाराशिव जिल्ह्यातील वाशी या तालुक्यातील तांदुळवाडी या गावात पाहायला मिळाला. पवनचक्कीच्या वादातून शेतकऱ्याला त्याच्या शेतातील लावलेल्या ऊसानं पोलिसांकडून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. मित्रांनो, या गोष्टीचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. आणि माझी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की त्वरित या पोलिसांवरती कारवाई करावी आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करावा, ही नम्र विनंती.